एक खेळ तुम्ही बालपणात खेळला असाल, खेळाचं नाव आहे रंग कोणता. आता राज्याच्या राजकारणात सुद्धा रंग कोणताचा हा खेळ सुरू झालाय. सुरुवात केली आहे ती अजित पवारांनी. अजित पवारांनी एक रंग ठरवला आहे. कुठला आहे हा अजित पवारांचा रंग आणि काय आहे त्यामागची पॉलिटिकल स्टोरी, आपण पाहूयात या स्पेशल रिपोर्टमधून.
गुलाबी जॅकेट आणि विधानसभेसाठी नवी नवी चाल, दिसतो मी भारी आता फोटो माझा काढ. दादांचा हा नवा गुलाबी मूड. दादांच्या राष्ट्रवादीत आता सगळं कसं गुलाबी गुलाबी दिसणार आहे. आता बारामतीच्या सभेतच बघा, मंडप गुलाबी, बॅनर गुलाबी, पोडियम गुलाबी, फुलांचे गुच्छ गुलाबी आणि दादांचं जॅकेट सुद्धा गुलाबी. मात्र अजित पवार अचानक गुलाबी रंगाच्या प्रेमात कसे पडले? तर याचं उत्तर म्हणजे अजित पवारांनी विधानसभेसाठीचे रणनीतिकार म्हणून नरेश अरोरांना नियुक्त केलंय. त्यांच्या डिझाईन बॉक्स या कंपनीनं दादांना गुलाबी रंगाचा वापर करायचा सल्ला दिला. गुलाबी रंग ही अजित पवारांच्या राष्ट्रवादी पक्षाची आता ओळख असणार आहे. गुलाबी रंग प्राधान्यानं वापरण्याच्या सूचना कार्यकर्त्यांना देण्यात आल्या. स्वतः अजित पवारांनी गुलाबी जॅकेट वापरायला सुरुवात केली आहे. अजित पवारांनी डझनभर गुलाबी जॅकेट शिवून देखील घेतली आहेत. जाहीर कार्यक्रमामध्ये अजित पवार यापुढे गुलाबी रंगाचा मफलर वापरतील. पक्षाचे फलक, जाहिराती गुलाबी रंगामध्ये असणार आहेत. शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं सगळ्या क्षेत्रात महिलांना प्राधान्य दिलं आणि त्याला टक्कर देण्यासाठी महिलांचा आवडता गुलाबी रंग लाभदायक राहील अशीही रणनीती त्यामागे. दादांच्या या नव्या रंगावरून विरोधकांनीही त्यांचे रंग दाखवले.
दादा गुलाबी जॅकेट घालणार, बारा गुलाबी जॅकेट त्यांना अरोरा नावाच्या एका व्यक्तीनं, म्हणजे त्यांनी हायर केलेली ती एजन्सी त्यांना सांगते की असं असं करा. त्यामुळे तुम्ही सुद्धा अशा काही रंगाचा वापर करणार आहात का, किंवा हे जे सगळं तुम्ही केलं ते बलून्स लावले हे तुम्हाला कोणी सांगितलंय?
अंगावरच्या गुलाबी रंगापेक्षा महाराष्ट्राच्या जनतेला गुलाबी स्वप्न दाखवण्यापेक्षा महाराष्ट्राच्या भविष्यामधला काळा रंग जो आहे तो हटवण्याकडे आम्हाला जास्त प्राधान्य द्यावंसं वाटतं. मला वाटतं त्यामुळे अंगावर जॅकेट घालण्यापेक्षा महाराष्ट्राच्या भविष्यावर जो काळा रंग लावला जातोय तो दूर व्हावा.
अर्थसंकल्पात केलेल्या घोषणेच्या प्रचारासाठी अजित पवार राज्यभर दौरे करणार आहेत. पुढच्या आठवड्यात नगरपासून अजित पवारांच्या दौऱ्याची सुरुवात होईल. या दौऱ्यात अजित पवार मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबद्दल महिलांशी संवाद साधणार आहेत. राजस्थान, कर्नाटकात काँग्रेसची रणनीती आखणाऱ्या नरेश अरोरा यांची नियुक्ती केल्यानंतर अजित पवारांनी सिद्धिविनायकाच्या दर्शनानं नव्या रणनीतीचा श्रीगणेशा केला होता आणि त्यामधून अजित पवारांच्या राष्ट्रवादीला सॉफ्ट हिंदुत्वाचा संदेश द्यायचा होता. आता अजित पवारांनी रंगही बदललाय. गुलाबी रंग हा आनंद आणि यशाचं प्रतीक मानला जातो. आता बदललेला रंग अजित पवारांना विधानसभा निवडणुकीत कितपत गुलाबी ठरतो याचं उत्तर पुढच्या तीन चार महिन्यात मिळणार आहे. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.